नमस्कार मंडळी, काल होता अद्वयचा वाढदिवस, म्हणून आम्ही निघालो होतो डिनरसाठी. संध्याकाळी 7 वाजता बाहेर पडलो होतो, तरी पण बाहेर मस्त उजेड आणि छान ऊन होतं. आज एका इंडियन फ्युजन रेस्टॉरंटमध्ये जायचं आम्ही ठरवलं होतं. शक्यतो मुलांना अमेरिकन रेस्टॉरंटमध्येच जायचं असतं, पण हे फ्युजन असल्यामुळे काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं आणि मग त्यांनी यायलाही काचकूच केली नाही. आम्हीही इथे पहिल्यांदाच येतोय, तर म्हटलं तुम्हालाही रेस्टॉरंट दाखवावं आणि अद्वयचा वाढदिवस कसा सेलिब्रेट केला हेही तुमच्याबरोबर शेअर करावं. आतमध्ये आल्या आल्याच या रेस्टॉरंटची वाईब आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडली. या रेस्टॉरंटमध्ये बारही होता, पण वीकडे असल्यामुळे फारशी गर्दी नव्हती. मस्त बॉलिवूड इन्स्ट्रुमेंटल म्युझिक चालू होतं. इतकं छान वाटलं ना. इथली सर्व्हिसही खूप छान होती. आम्ही बसतोय ना बसतोय तर लगेच आम्हाला इथे पाणी सर्व्ह करायला आले, नाहीतर अमेरिकन रेस्टॉरंट्समध्ये पाणी मागायला लागतं. यांच्या मेन्यूमध्ये पण व्हरायटी बरीच होती. ऑर्डर दिल्यानंतर काही वेळातच हा रोबोटिक फूड सर्व्हर आम्हाला इथे आमचं फूड घेऊन आला. हा अनुभव आमच्यासाठी पण नवीनच होता, त्यामुळे आम्हालाही हे बघायला गंमत वाटली. इथली फूडची क्वालिटी, क्वांटिटी सगळंच परफेक्ट होतं. मस्त गरमागरम फूड सर्व्ह होत होतं. आम्ही प्रत्येकाच्या आवडीची एक डिश ऑर्डर केली होती. मुलांनी नॉनव्हेज ऑर्डर केलं होतं आणि मी मस्त गरमागरम मोमोज ऑर्डर केले होते. पण याचं प्रेझेंटेशन जेवढं छान होतं तेवढे मोमोज खूप काही टेस्टी नव्हते. पण चला, मोमोज मिळाले ना, यातच आनंद. छानपैकी गप्पा मारत आम्ही निवांत जेवण केलं आणि उरलेलं जे जेवण आहे ते इथे असे बॉक्सेस देतात, त्यामध्ये तुम्ही भरून घरी नेऊ शकता. हे सगळं बॉक्सेसमध्ये पॅक करत होते, तेवढ्यात या रेस्टॉरंटच्या ओनर आम्हाला विचारायला आल्या की तुम्हाला जेवण कसं वाटलं. ही इतकी आपुलकी आपल्या भारतीयांमध्येच असते. जसं त्यांना कळलं की अद्वयचा वाढदिवस आहे, त्यांनी एक छोटंसं सरप्राईज पाठवलं.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, dear Advay. Birthday to you.
अद्वय तर खुश झालाच होता. त्यांनी तो छोटासा केक मस्त एन्जॉय केला आणि आम्ही तिकडनं त्यांना thank you म्हणून निघालो. घरी आलो आणि घरी औक्षणाची तयारी केली आणि केकही कापायचा राहिला होता, तोही कापला. आणि माझा तर विश्वासच बसत नव्हता की अद्वयनी 14वं वर्ष संपवून 15व्या वर्षात पदार्पण केलंय. औक्षण करणार म्हटल्यानंतर कार्ला पहिली जाऊन सोफ्यावर बसली. माझी बहीण यशस्वी, तिची मुलगी किमया हिनी आयुष अद्वयसाठी राख्या पाठवल्या होत्या, त्याही बांधायच्या राहिल्या होत्या. तर म्हटलं आज दोघांना ओवाळू आणि राख्याही बांधून घेऊ, म्हणून अद्वयबरोबर आयुष आणि अर्थातच कार्ला होती, त्या दोघांनाही औक्षण केलं आणि राख्याही बांधल्या. तर असं होतं अद्वयच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.